yawal शहरातील भुसावळ रस्त्यावर असलेल्या सम्राट सुपर मॉलच्या शेजारी एका कार्यक्रमाचं आयोजन करून मराठा सेवा संघ व मराठा समाज बांधवांच्या वतीने राजमाता जिजाऊ यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त राजमाता जिजाऊ यांना अभिवादन करण्यात आले व उपस्थितांना माजी नगराध्यक्ष अतुल पाटील यांनी मार्गदर्शन केले. हा कार्यक्रम दिनांक बारा जानेवारी शनिवार रोजी दुपारी दोन वाजता संपन्न झाला. yawal शहरातून भुसावळकडे जाणारा रस्ता आहे. या रस्त्यावर सम्राट सुपर मॉल आहे. या मॉलच्या शेजारी एका कार्यक्रमाचं आयोजन करीत राजमाता जिजाऊ यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने प्रतिमा पूजन करून अभिवादन करण्यात आले व उपस्थितांना yawal नगरीचे माजी नगराध्यक्ष अतुल पाटील यांनी मार्गदर्शन केले. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष अतुल पाटीलसह yawal नगरीचे माजी उपनगराध्यक्ष प्राध्यापक मुकेश येवले, भैयासाहेब पाटील, मराठा सेवा संघाचे तालुका अध्यक्ष अजय पाटील, सुनील गावडे, नथ्थू महाजन, वडिंकर सर, विलास गुरव, अतुल यादव, बापू जासूद, अशोक पाटील, यशवंत शितोडे, निलेश पाटील, आबा बिरारी, बापू पाटील, दीपक पाटील, भगवान पाटील, स्वप्नील कोलते, गोल्डन चौहान, सागर मेघे, अमोल तायडेसह मान्यवरांची उपस्थिती होती.
राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या चारशे सत्तावीसव्या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित सर्व समाजातील बंधू आणि मित्रांनो, आज संपूर्ण देशामध्ये बारा जानेवारी म्हणजे राष्ट्रमाता जिजाऊ यांचा जन्मोत्सव साजरा केला जातो. सर्व इतके वर्ष झाल्यानंतर देखील आज या ठिकाणी जिजामातेचं पूजन साऱ्या महाराष्ट्रामध्ये केलं जातं. खरं म्हणजे अनेक जण म्हणतात की राजे पुन्हा जन्माला या, परंतु छत्रपती शिवाजी महाराज जर पुन्हा जन्माला यायचे आले असतील यायचे असतील तर त्याआधी राष्ट्रमाता जिजाऊ जन्माला आल्या पाहिजे. कारण शिवाजी महाराज कुठल्या तरी आईच्या पोटातूनच जन्माला यायला पा- येतील, म्हणून जिजाऊ पुन्हा जन्माला येणं आवश्यक आहे. म्हणून या समाजामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये असलेल्या महिला भगिनींना या ठिकाणी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये चालना देऊन त्यांच्यामध्ये जिजाऊसारखी एक संस सुसंस्कारित स्त्री महिला या ठिकाणी तयार करण्याची जबाबदारी साऱ्या समाजाने या ठिकाणी घेतलेली आहे. खरं म्हणजे एक चांगली सक्षम आईने जर एका मुलाला जन्म दिला तर तिचं उराशी बाळगलेलं स्वप्न एका मुलाच्या माध्यमातून पूर्ण केलेली आहे, या महाराष्ट्राने बघितलेली आहे. खरं म्हणजे सव्वा चारशे वर्ष झाल्यानंतर देखील आजही जिजाऊंचा तितकाच प्रमाणामध्ये आदर आणि सन्मान केला जातो या महाराष्ट्र राज्यामध्ये. आजच्या या दिनी राष्ट्रमाता जिजाऊ यांना या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद.
तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम, गोवा. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.